Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. स्वराचा कारल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा असं म्हटलं, पण तुम्ही काही रिप्लाय दिला नाही. त्याच्यामुळे स्वराने आत्ता ठरवलेलं आहे मी काही कारलं खाणार नाही, कारण की मला तू फक्त 10 रुपयेच दिले. आता एका कारल्याच्या फोडीमागे तू मला 20 रुपये देशील तर मी खाईल, असं ही स्वरा मला म्हटली आहे. आता काय करायचं हिला? पाण्याचा आवाज येतोय, टाकीला पाणी आलं आहे, त्याच्यामुळे तो पाण्याचा आवाज येतोय. तुम्हाला काय बोलता आणखीन? आमची व्हिडिओ का बघत नाही तुम्ही? स्वीप अवे करून देता. काय झालं? चांगले व्हिडिओ नसतात का? रोजचे भांडणाचे व्हिडिओ टाकायचे असतात का? रोज काहीतरी कॉन्ट्रोवर्सी आणायची का? काही जे नसतं ते खोटं खोटं सांगायचं का? असे व्हिडिओ तुम्हाला आवडतात? आणि असे व्हिडिओ आम्ही तर कधी टाकणार नाही. भले ते व्हिडिओ तुम्ही स्किप करा, पण असे कॉन्ट्रोवर्सीचे व्हिडिओ कधीच येणार नाही माझ्या चॅनेलवरती. आपल्या हसत खेळत फॅमिलीचे व्हिडिओ असतात, त्याच्यामध्ये माझी लेक आणि मी, जमलंच तर माझ्या मैत्रिणी, पण असे रडके व्हिडिओ मी कधीही टाकणार नाही आणि खोटं कुणावरती नाव घेणार नाही. खोटी कॉन्ट्रोवर्सी करायला मला आवडत नाही. जे असतं ते खरं असतं, तसेच व्हिडिओ टाकायचे असतात आणि कॉन्ट्रोवर्सी करून मला व्ह्यूज मिळवायचे नाही आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कॉन्ट्रोवर्सी असणारे व्हिडिओ बघण्यापेक्षा जे फॅमिली व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा, त्यांनाही वरती जाऊ द्या फॅमिली व्हिडिओवाल्यांना, जे आपले रोजचं डेली रुटीन दाखवतात अशा लोकांना, ज्यांच्या लाईफमध्ये कायमच कॉन्ट्रोवर्सी असते त्यांना काय तुम्ही वरती घालवताय त्यांचे. आणि तुम्हालाही माहिती असतात त्यांचे व्हिडिओ स्क्रिप्टेड असतात. आज ही कॉन्ट्रोवर्सी करायची, उद्या ती कॉन्ट्रोवर्सी करायची, फेसबुकवरती कॉन्ट्रोवर्सी करून रडत रडत व्हिडिओ टाकायचे. कोण नवऱ्याने मारलं हेच टाकतंय, कोण सासूने मारलं हेच टाकतंय. असे व्हिडिओ टाकून आपल्या इज्जतीचा पंचनामा करून काय भेटतंय? आपण एक जरी खोटं बोललं तरी ते खोटं पचवण्यासाठी आपल्याला 10 खोटं बोलावं लागेल आणि त्याच्यामुळं आपण आपल्या घरच्यांनाही बदनाम करू. आपल्या जर लग्न झालेलं असेल तर सासूला, सासऱ्यांना, परत माहेरच्यांना, दोन्ही फॅमिलींना आपण आपल्या व्हिडिओमुळं आपण बदनाम करू. काय फायदा? प्रत्येकाच्या घरात भांडणं होतं, असं नाही की कुणाच्या घरात भांडणं होत नाही, पण तेच सगळं पब्लिश करायचं आमच्याच्याने नाही होणार.
जरी झाली तरी आपण आपल्या घरामध्ये ठेवत असतो. असं बाकीच्यांना सांगून काय फायदा? उगाच फालतूमध्ये आपल्या फॅमिलीला बदनाम करून काही फायदा नसतो. हां, काहींची रिअल असतं, काहींचं फक्त व्ह्यूजसाठी असतं, काहींची ज्यांची रिअल स्टोरी असते ना त्यांची स्टोरी पण हे असे व्ह्यूजसाठी असतात लोक, त्यांच्यामुळे बदनाम होते. कॉमेडी करा तुम्ही, कॉमेडीमध्ये <clears throat> video बनवा, रोजचं आपलं जे डेली रुटीन आहे ते दाखवा, भले व्ह्यूज कमी येऊ दे पण चांगले व्हिडिओ दाखवा, समाजाला काहीतरी चांगला संदेश द्या. आपलं डेली रुटीन आपण एवढ्या बिझी शेड्यूलमधनं आपण व्हिडिओ बनवतो, त्याच्यात पण कॉन्ट्रोवर्सी दाखवायची, मला हे बिलकुल नाही पटत. कोण कोण माझ्या मताला सहमत आहे? भांड्याला भांडं घरामध्ये लागतंच. तेच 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 दाखवायचं, काही त्याला अर्थ नसतो. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज. कोणी पुढं जातंय तर जाऊ द्या, पण चांगल्या गोष्टीतून. Bye bye.